पावसाळा सुरू आहे आणि अनेक ठिकाणी धोधो पाऊस कोसळतोय. अशातच मुंबईतील मरीन ड्राईव्हवर लोक समुद्र आणि पावसाचा आनंद लुटण्यासाठी येत असतात. मरीनवर पावसाळ्यात भरपूर गर्दी पाहायला मिळते. पर्यटकही मोठ्या प्रमाणावर मरीनवर येतात. मात्र यावेळी मरीन ड्राईव्हवर एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलंय. एक महिला मरीन ड्राईव्हवरून समुद्रात पडल्याची घटना घडली आणि या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. मरीन ड्राईव्हवरुन महिलेचा पाय घसरून ती खाली पडल्याची घटना घडली. पाय घसरून महिला समुद्रात पडली आणि लोकांचा गोंधळ ऐकून मरीन ड्राईव्ह येथील पोलिसांनी महिलेचा बचाव केला. दोन कॉन्स्टेबल आणि काही लोकांनी मिळून महिलेला समुद्रातून रेस्क्यू केलं. त्यानंतर महिलेला दवाखान्यात दाखल केलं आहे. दरम्यान महिलेला समुद्रातून बाहेर काढण्यासाठी पोलिसांनी दोरीची मदत घेतली. रिंग, टायर घालून पोलीस जवान समुद्रात उतरले आणि महिलेला सुखरूप बाहेर काढलं. GT हॉस्पिटलमध्ये तिच्यावर उपचार करण्यात आले. सुंदरमहल जंक्शनच्या इथे ही धक्कादायक घटना घडली. असा काही प्रकार घडण्याची ही पहिलीच वेळ आहे. या घटनेनं एकच खळबळ उडाली असून अशा घटना घडण्याचे चान्सेस अधिक आहेत, कारण मरीन ड्राईव्हला सतत गर्दी असते आणि अशा गर्दीत काय घडेल हे सांगता येत नाही.
काढली काढली गाडी दुसरी नको आता, एक म्हटलं तिला मदत दवाखाना वगैरे जरा दाखवायला लागेल. नाही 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 काही नाही, काढली
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मुंबई.